Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. हडपसर माळवाडी येथील सुमतीभाई शहा आयुर्वेदिक महाविद्यालयातील प्राध्यापक संदीप उत्तम चोपडे यांना एम जी एम विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर कडून ग्रंथालय आणि माहितीशास्त्र या विषयात विद्यावाचस्पती पीएचडी पदवी घोषित केली आहे. अत्यंत खडतर प्रवास. छत्रपती संभाजीनगर तालुका वैजापूर गाव धोंदलगाव या ग्रामीण भागातून आलेल्या संदीप चोपडे यांनी पुणे हडपसर येथे सुमती भाई शहा आयुर्वेदिक महाविद्यालयातील ग्रंथपाल ते विभाग प्रमुख या पदावर काम करत असताना अत्यंत प्रभावीपणे आणि अभ्यासू वृत्तीने ग्रंथालयात गेले तेवीस वर्षांपासून सेवा करून अभ्यासात सातत्य आणि आपले शिक्षण न थांबवता त्यांनी पीएचडी पर्यंत मजल मारली. त्यांना पीएचडी मार्गदर्शिका डॉक्टर राधिका वडाळकर यांनी मोलाचे मार्गदर्शन केले आणि ग्रंथशास्त्र यांनी अनेक सामाजिक कार्य केले. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक संलग्नित सर्व ग्रंथपाल आणि संचालक शारीरिक शिक्षण या पदाची झालेली दुरवस्था, यामध्ये समानता, या सर्वांना समान न्याय हक्क यासाठी विद्यापीठ, महाराष्ट्र शासन, वैद्यकीय कौन्सिल, भारत सरकार आणि इतर आवश्यक ठिकाणी पत्रव्यवहार करून सर्वांना न्याय हक्क म्हणून संविधानिक मार्गाने पाठपुरावा त्यांनी केला. ग्रंथपाल आणि संचालक शारीरिक शिक्षण यांचे संविधानिक मार्गाने संरक्षण त्यांनी केले आहे. तसेच नाम फाउंडेशन या संस्थेचे ते स्वयंसेवक म्हणून कार्यरत आहेत. तसेच अनेक सामाजिक संस्थांशी त्यांचा परिचय आहे. सिंधुताई सपकाळ यांच्या सन्मित्र बाल निकेतन संस्थेमध्ये ते स्वयंसेवक म्हणूनही काम पाहतात. भारतीय संविधानिक दिन शाळा, महाविद्यालय आणि गावात साजरा करणे, संविधान ग्रंथाचे वाचन, मनन, चिंतन, प्रचार आणि प्रसार करणे, भारतीय संविधान भारत आणि भारतीय नागरिक घडवण्याचा लोकोत्सव दोन हजार एकवीस पासून अनेक वर्ष संपूर्ण वर्षभर ते आज तागायत करत आहेत. चोपडे सर यांना पीएचडी घोषित झाल्यानंतर सुमतीबाई आयुर्वेदिक महाविद्यालयाचे सचिव अनिल गुजर, अरुण गुजर आणि महाविद्यालयातर्फे सर्व पदाधिकाऱ्यांनी त्यांचे अभिनंदन केले.
या ठिकाणी आपण सरांना जे काही पी एच डी संदर्भात एम जी एम महाविद्या एम जी एम विद्यापीठाच्या माध्यमातून त्यांना पी एच डी प्रदान करण्यात आली, त्याविषयी तुमचा जो काही प्रवास सा छत्रपती संभाजीनगर ते पुणे हडपसर सुमतीबाई शहा या आयुर्वेदिक कॉलेज या ठिकाणचा हा जो काही प्रवास झाला त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
तर छत्रपती संभाजीनगर याच्यामध्ये मी दोन हजार दोनला पुण्यामध्ये आलो. माझे चुलते कैलास यादव चोपडे यांच्याकडे मी होतो आणि त्यानंतर मी आपल्या संस्थेचे संस्थापक आणि सचिव आदरणीय सीतू उर्फ दादासाहेब गुजर यांना वेळोवेळी भेटत होतो. दादांनीही माझ्या सगळं कामाचं हे बघून आणि माझी तळमळ आणि मला कामाची गरज बघून दादांनी मला एकवीस डिसेंबर दोन हजार दोनला ग्रंथालय परिचर या पदावर मला ग्रंथालय विभागाने रुजू केला आणि तो प्रवास सुरू झाला. दादांनी वेळोवेळी खूप मदत केली. दादांचं माझ्या आयुष्यात खूप स्थान आहे, महत्त्वाचं स्थान आहे. आणि त्यानंतर मग दादांचंच म्हणणं, तू बिलिप कर, एम लिप कर. आणि मी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठातून दादांच्या मार्गदर्शनामुळे बिलीप आणि एम लिप डिग्री घेऊ शकलो. पुढे प्रवास करत असताना कामही चालू होतं, शिक्षणही चालू होतं आणि मी परत टिळक महाराष्ट्र विद्यापीठ या ठिकाणावरनं एम फिल ही डिग्री संपादित केली. त्यानंतर शिक्षणा चालूच होतं आणि एकवीस दोन हजार एकवीसला मी एम जी एम विद्यापीठामध्ये पी एच डी डिग्रीसाठी प्रवेश घेतला आणि तो प्रवास पी एच डीचा प्रवास सुरू झाला. या प्रवासामध्ये माझ्या मार्गदर्शिका doctor Rasika R Badalkar madam यांनी खूप बहुमोल मार्गदर्शन केलं. टायटल महाराष्ट्रातील आयुर्वेद महाविद्यालयीन ग्रंथालयातील वाचन साहित्य संग्रह विकास धोरणाचा अभ्यास हे आम्ही सिलेक्ट केला आणि कामाला सुरुवात झाली. वेळोवेळी जिथे पाहिजे तिथे मॅडमची खूप मदत झाली आणि मी मॅडमच्या कायम ऋणात राहू इच्छितो. तसेच एम जी एम विद्यापीठाचे संस्थापक कमलकिशोर कदमजी असतील, त्यानंतर कुलसचिव असतील, कुलगुरू असतील आणि विद्यावाच अंतविद्या वाचस्पत्यम या विभागात आणि अंतर्गत डीन आमचे डॉन जॉन चेल्लीदुराई सर असतील, यांनी मला खूप वेळोवेळी मदत केली. आणि या प्रवासामध्ये डॉक्टर बालाजी दमावले सर असतील, त्यानंतर सन पिटोरे असतील, डॉक्टर पन प्रवीण पंडित सर असतील, राजू वानखेडे सर असतील आणि अनेक माझे रिसर्चचे सहकारी यांनीही वेळोवेळी मला खूप मदत केली. आणि तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला मला एम जी एम विद्यापीठाने पी एच डी जाहीर केली सर. आणि या प्रवासामध्ये माझे कुटुंब त्यांचाही खूप मोठा महत्त्वाचा रोल होता आणि त्यांनी मला खूप मदत केली. आणि ह्या प्रवासात महाराष्ट्र आरोग्य मंडळाचे सचिव अनिल भाऊ गुजर यांनी मला वेळोवेळी खूप मदत केली. त्यानंतर सहसचिव अरुण भाऊ गुजर यांनी खूप मदत केली आणि माजी प्राचार्य प्रधान मॅडम असतील, वंदा काकनूरकर मॅडम असतील, त्यानंतर डॉक्टर प्रणिता जोशी मॅडम असतील आणि आत्ताचे प्राचार्य डॉक्टर सचिन कुमार पाटील सर, येथील ग्रंथालय कर्मचारी आणि समस्त यांनी खूप मदत केली. शेवटी माझ्या कुटुंब, माझी आई, वडील, भाऊ, आमचे दाजी या सगळ्यांनीही खूप मदत केली. आणि माझी पत्नी सौ मंगल संदीप चोपडे, माझी मुलगी अंशिका संदीप चोपडे या सगळ्यांनी ह्या कामात खूप मदत मला केली आणि ह्या सगळ्या याच्यामध्ये त्यांचाही खूप मोठा सपोर्ट होता, त्यामुळेच मी माझं हे सर्व पूर्ण करू शकलो.
Thank you sir. आणि आणि मी शेवटी आवाज महाराष्ट्राचा, आधुनिक केसरी आणि संध्या आवाज महाराष्ट्राचा ह्या आपण चॅनलनी दखल घेतली माझ्या या कार्याची, त्याबद्दल मी आपला खूप ऋणी आहे. धन्यवाद सर.
पुढील तुमची जी जबाबदारी वाढली समाज समाजाप्रती, आता इथून पुढचं तुम्हाला सर्व तुमच्या याच्यामध्ये तुम्हाला आमच्या सर्व प्रसारमाध्यमांच्या वतीने हार्दिक तुमचं स्वागत.
Thank you sir. Thank you.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.